नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, कचऱ्यामध्ये काय जातं आहे ते बघा आणि त्या कंपन्यांचे शेअर्स घ्या की ज्याच्या पॅकिंग्स कचऱ्यामध्ये जातात आणि ते रिसायकलिंग होऊन परत परत त्याची प्रचंड डिमांड आहे. ओके, पुण्यासारख्या शहरामध्ये डेटा आलेला आहे पंचवीस हजार टन पर डे, म्हणजे एक पंधरा मजली बिल्डिंग आपण रोज कचऱ्याची तयार करतो आहे रोज, म्हणजे दिवस वर्षाला तीनशे पासष्ट पंधरा मजली बिल्डिंग आपण तयार करतो आहे कचऱ्याच्या, फक्त एक सिटी. अशा महाराष्ट्रामध्ये multiply by no at least twenty five. Okay, एवढ्या आपण बिल्डिंग्स तयार करतो आहे कचऱ्याच्या. आणि या कचऱ्यामध्ये काय काय असतं? रिसायकलेबल असतं, प्लास्टिक्स, ओके, नंतर टॉईज, रॅपर्स, बॉटल्स, नंतर पॅकिंग मटेरियल म्हणजे पुठ्ठ्या पुठ्ठा, कार्डबोर्ड, पेपर, नंतर ॲल्युमिनियम फॉईल पॅकेजिंगसाठी वापरतात ती, okay, cast iron, galvanised iron, G I, reconstruction redevelopment of सोसायटीचं सगळं मटेरियल, त्याच्यामध्ये स्टील असतं आहे ना, आणि बाकीचा ना जे डबर असते त्याच्यामध्ये काय मला वाटतं रिसायकलिंग होत नाही. ग्लास बॉटल्स, ओके, लिकरच्या, नंतर मेडिकल वेस्ट, कॉटन, प्लास्टिक, त्याच्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे मेटल्स पण मिळतात. Transfer transport to move the dump yard, म्हणजे ट्रान्सपोर्टचे सारखे छोटे छोटे ट्रक्स पण प्रचंड लागतात, कारण ते गेले वीस वर्ष काम करतात. Obviously every ten years you to replace the truck and tempo. Okay, processing plants, okay, machine cost त्याची, pollution, okay, ten storied building, fifteen storied building every day in Maharashtra, Pune city alone, okay, in one day. Okay, त्यामुळे रिअलाइज, रिड्यूस, रियूज, रिसायकल हे जे आपण म्हणतो ते मला वाटतं दहा टक्के लोकं वापरत असतील, बाकीचे लोकं रिअलाईज तर करतच नाहीत, रिड्यूसही करत नाहीत, रियूज तर अजिबातच नाही आहे. ओके, आणि रिसायकल आणि जेवढं पी एम सी किंवा ज्या कंपन्या करतील, अँथनी वेस्ट मॅनेजमेंट ही त्यातली एक मोठी कंपनी आहे, हे यांचा I P O आला होता चार वर्षापूर्वी. ओके, अँथनी वेस्ट मॅनेजमेंट, बॉटल्सच्या कंपन्या, ॲल्युमिनियम फॉईलच्या कंपन्या, पेपरच्या कंपन्या, ओके, या सगळ्या कंपन्यांचं पॅकिंग मटेरियल खूप वाढतं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या सोसायटीमध्ये पण पॅकिंगचा कचरा आणि ड्राय कचरा इतका प्रचंड वेगाने वाढला आहे ना, मे बी टेन टाईम्स वाढला आहे. आधी आमच्याकडे एक डस्टबिन होती एका बिल्डिंगला, त्याच्यात तीन ते चार झालेल्या आहेत पर डे, आणि ते फुल ओव्हरफ्लो होत असतात. तशा प्रकारे जो डस्ट आपण जो कोरडा कचरा जो वापरतो आहे, म्हणजे जो फेकून देतो आहे, सॉरी, तर त्याच्यासाठी अँथनी वेस्ट मॅनेजमेंट ही चांगली कंपनी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ते लोकं कचऱ्यातून रिसायकल करून वेल्थ बनवतात. ओके, तर अँथनी वेस्ट मॅनेजमेंटचे पियर्स बघा, अजून कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत, त्या सगळ्या कंपन्यांना खूप चांगले दिवस येणार आहेत, कारण कचरा तर आपण वाढव वाढवत जाणार आहे. ओके, वॉन्ट्स आणि नीड्स लोकांच्या वाढतात, त्याप्रमाणे पॅकिंग वाढतं आहे, ॲडव्हर्टाइजमेंटसाठी मार्केटिंगसाठी रॅपर्स वाढत आहेत, त्याच्यावरचे कागद वाढत आहेत, पुठ्ठे वाढत आहेत आणि रोज दोन दोन चार चार कार्टून प्रत्येक घरामध्ये येतात ॲमेझॉननी. त्याच्यामुळे याच्यावर लक्ष द्या. ओके, कचऱ्यातून समृद्धीकडे जाऊ शकता. अशा कंपन्या विकत घ्या की जो तुम्ही कचरा फेकताय, ओके, तो रिसायकल करून परत तुमच्याचकडे येणार आहे over a period of time. बघा, तुम्हाला प्रत्येकाने त्याप्रमाणे ॲक्शन घ्या आणि कचऱ्यापासून श्रीमंत बना. Thank you so much.